Hello students, Meera's Maths Corner तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. आज आपण बघत आहोत combine गट ब पूर्व 2022चा गणित आणि बुद्धिमत्ताचे प्रश्न. पार्ट 1 मध्ये आपण 6 क्वेश्चन्स बघितलेले होते. राहिलेले प्रश्न आपण या लेक्चरमध्ये बघत आहोत. प्रश्न काय आहे बघा, अनुक्रमे 1 ते 97 मधील नैसर्गिक संख्यांची सरासरी काढा. आता सरासरी काढायची असेल तर तुम्हाला त्याची बेरीज माहिती असायला पाहिजे आणि ज्यावेळेस नैसर्गिक संख्या असतील त्यावेळेस त्याचं सूत्र काय आहे बेरजेचं, पहिली संख्या अधिक पहिली संख्या अधिक शेवटची संख्या भागिले 2 आणि गुणिले एकूण संख्या, एकूण संख्या. ठीक आहे, आता ही काय झाली त्याची बेरीज झाली. आणि आपण सरासरी कशी काढतो की जेवढी बेरीज आहे त्याला काय करतो, एकूण संख्यांनी भागतो. ठीक आहे, म्हणजे ह्याला एकूण संख्याला एकूण संख्या जातील, म्हणजेच तुमची सरासरी काय येईल, सरासरी काय येईल बघा की 1 अधिक शेवटची संख्या भागिले 2 म्हणजेच 98 भागिले 2, उत्तर काय येईल 49. ही काय असणार आहे, सरासरी असणार आहे. काय केलं याच्यामध्ये, मला फक्त काय माहिती होतं की नैसर्गिक संख्यांची बेरीज, क्रमाने येणाऱ्या नैसर्गिक संख्यांची बेरजेचं सूत्र माहिती होतं. म्हणजेच काय त्याचं काय सूत्र होतं, पहिली संख्या काय आहे 1, पहिली संख्या अधिक शेवटची संख्या भागिले 2 गुणिले एकूण संख्या. ही झालं बेरजेचं सूत्र. जर बेरजेच्या सूत्राला जर एकूण संख्यांनी भागलं तर अर्थातच काय भेटणार आहे आपल्याला, सरासरी भेटणार आहे. म्हणजेच एकूण संख्याला एकूण संख्या गेल्यानंतर राहतं काय सरासरीचं सूत्र, पहिली संख्या अधिक शेवटची संख्या भागिले 2, म्हणजेच 97 अधिक 1 98 झालं, भागिले 2 केल्यानंतर 49 हे तुमचं काय येणार आहे, उत्तर येणार आहे. पुढचा प्रश्न बघा, 250 मीटर लांबीची रेल्वे गाडी ताशी 45 किलोमीटर वेगाने धावते. ठीक आहे, तर 250 मीटर लांबीचा प्लॅटफॉर्म ओलांडण्यासाठी किती वेळ लागेल. आता बघा इथं पहिल्यांदा 200 मीटरमध्ये दिलाय, इथं मीटरमध्ये दिलाय आणि वेग किलोमीटरमध्ये दिलाय. म्हणजेच तुम्हाला पहिल्यांदा वेग आहे तो किलोमीटरचा मीटर प्रति सेकंदमध्ये कन्व्हर्जन करावं लागेल. आता किलोमीटर याचं जर मीटर पर सेकंदमध्ये कन्व्हर्जन करायचं असेल तर काय करणार, किलोमीटरला जर मीटरमध्ये कन्व्हर्जन करायचं असेल तर हजारनी गुणावं लागेल आणि 3600 सेकंद असतात, त्यांनी काय करावं लागेल, भागावं लागेल. 9 चौक 36, 9 5 45, इथं राहतात 50/4, म्हणजेच 50/4 मीटर प्रति सेकंद हा काय झाला तुमचा वेग झाला. ठीक आहे, आता काय करायचंय की तुम्हाला लांबी किती वेळ लागेल, टोटल वेळ विचारलेला आहे. आता बघा वेळ, तुम्हाला जर वेळ काढायची असेल तर काय करावं लागेल, सूत्र काय आहे, अंतर भागिले वेग. आता अंतर कसं घेणार की रेल्वेची लांबी किती आहे 250 मीटर अधिक प्लॅटफॉर्मची लांबी किती आहे 250 मीटर भागिले वेग किती आहे तर 50/4 मीटर प्रति सेकंद. म्हणजे हे तुमचं उत्तर येणार आहे ते कशामध्ये येणार आहे, सेकंद मध्ये येणार आहे. ठीक आहे, आता ह्याला भाग घालवा कसा येईल बघा, इथं जर तुम्ही भाग घातला याला तर कसं येतं बघा, 250 आणि 250 किती येतं 500, इथं भागिले 4 आणि गुणुले भागिले 50 आणि गुणुले 4, 0 ला 0 गेला, 5 10, म्हणजेच तुमचं उत्तर काय आलं 40 सेकंद काय लागणार आहे, वेळ लागणार आहे. ठीक आहे, कसं केलं बघूयात अजून एकदा. फक्त मी काय केलं की इथं मीटर दिलाय, मीटर दिलाय म्हणून मी वेगाला काय केलं की मीटर प्रति सेकंद मध्ये कन्व्हर्जन करून घेतलं. आणि ते कसं केलं की 45 ला जर किलोमीटर आहे, जर मीटर मध्ये कन्व्हर्जन करायचं असेल तर 1000 नी गुणलं आणि प्रति तास आहे म्हणजेच तासाला सेकंदामध्ये कन्व्हर्जन केलं, तासाला जर सेकंदामध्ये कन्व्हर्जन करायचं असेल तर 3600 नी तुम्हाला काय करावं लागेल, भागावं लागेल. पुढचा प्रश्न बघूयात. एक माणूस मुंबईहून पुण्याला 4 किलोमीटर प्रति तास या वेगाने जातो आणि 6 किलोमीटर प्रति तास या वेगाने परत येतो, तर त्याचा एकूण प्रवासाचा सरासरी वेग किती? आता इथं बघा, जे अंतर कव्हर करतोय तो माणूस तो काय आहे की समान अंतर आहे, जातो आणि येतो तो अंतर समान आहे. जर अंतर समान असेल आणि वेग वेगवेगळे दिले असतील तर सरासरी वेग आपण कसा काढतो, सरासरी वेग बरोबर 2 गुणिले पहिला वेग, जर समजा पहिला वेग x मानला दुसरा y मानला तर ते ह्याचं सूत्र झालं. म्हणजेच काय की सरासरी वेग काढायचा असेल आणि त्यांनी कव्हर केलेलं जर अंतर समान असेल तर 2 गुणिले पहिला वेग किती 4 गुणिले दुसरा वेग 6 भागिले 6 अधिक 4, म्हणजेच बघा आता किती येतं इथं 6 गुणिले 2 12, 12 चौक किती 48 आणि 6 आणि 4 10 आणि हा दशांश घर इथं गेला म्हणजे 4.8 किलोमीटर प्रति तास हा काय असणार आहे त्याचा सरासरी वेग असणार आहे. ठीक आहे, पुढचा प्रश्न बघा. ए आणि बी एक काम एकत्रितपणे 15 दिवसात पूर्ण करतात, बी एकटा तेच काम 20 दिवसात पूर्ण करतो. आता बी जर 20 दिवसात पूर्ण करत असेल तर बी चा रेट काय झाला 1 छेद, बी चा रेट काय झाला तर 1/20, म्हणजे एका दिवसात तो किती काम करतो 1/20 एवढं काम करतो. म्हणजे जर 1/ए अधिक 1/b म्हणजे हे दोघं मिळून 15 दिवसात काम करतात, म्हणजे एका दिवसात किती काम करतील 1/15 एवढं काम करतील. एकट्या बी चा रेट किती दिलाय 1/20 दिलाय, म्हणजेच आपण इथे लिहू शकतो 1/ए अधिक 1/20 बरोबर 1/15. आता इथे 1/20 कशाला आहे, प्लसला आहे, बेरजेचं साईन आहे, इकडे गेल्यानंतर काय होईल वजाला जाईल. नंतर आता ह्यांचं काय करायला लागेल तुम्हाला, लसावी काढा, 15 चौक 60 आणि 20 त्रिक 60, म्हणजे इथं 4 न गुणलं आणि इथं किती न गुणलं 3 न गुणलं, म्हणजेच 1/60, म्हणजेच ए किती, ए एका दिवसात 1/60 एवढं काम करतो, म्हणजेच त्याला पूर्ण काम करण्यासाठी किती दिवस लागतील तर 60 दिवस लागतील असं इथं तुम्ही म्हणू शकता. ठीक आहे, अगदी इझी आहे. फक्त पुढचा प्रश्न बघूयात आपण काय आहे. रवीने सुधीरला एक वस्तू 6% नफ्याने विकली. सुधीरने ती वस्तू 5% तोट्याने गोपाळला विकली. जर गोपाळची खरेदीची किंमत रुपये 2014 असेल तर रवीची खरेदीची किंमत किती? आता दिलेली इन्फॉर्मेशन काय आहे ते लिहून घेऊयात आधी आपण. रवीनं काय केलेलं आहे की 6% नफा घेतला आणि ती वस्तू कोणाला विकली? सुधीरला विकली. सुधीरनं काय केलं की त्या वस्तूवर 5% तोटा घेतला, म्हणजेच 5% तोटा घेतला आणि ती वस्तू कोणाला विकली? गोपाळला विकली. त्यावेळेस गोपाळची खरेदी किंमत किती होती? 2014 रुपये होती. आता याच्यावरून आपल्याला हे समजतंय आपण सुधीरची खरेदी किंमत काढू शकतो. गोपाळची इथं बघूयात आपण, जर आपण इथं ही काय आहे, गोपाळची खरेदी किंमत आहे, ठीक आहे, म्हणजेच सुधीरची विक्री किंमत असणार आहे. विक्री किंमत माहिती आहे, त्याच्यावरून तुम्हाला सुधीरची खरेदी किंमत काढता येईल. सुधीरची म्हणजेच जी गोपाळची खरेदी किंमत आहे ती सुधीरची विक्री किंमत असणार आहे, म्हणजे 2014 इथं एक्स. त्यावेळेस काय होतं की त्याला 5% तोटा होतो. तोटा होतो म्हणजेच काय, 100ची वस्तू असेल तर तो विकतो कितीला, 95 रुपयाला विकतो आणि इथं काय असेल, भागिले 100 असेल. माझा तिरकस गुणाकार करा. तिरकस गुणाकार केल्यानंतर किती येईल, 2014 गुणिले 100 आणि भागिले 95. आता बघा पुढे भागाकार केल्यानंतर काय येईल, इथं 5 एके 5, खाली राहिले 4, 5 नव्वे 45, इथं 5 2 10 आणि 0. नंतर इथं 19 ना भाग येत जातोय का बघूयात आपण. 19 एके 19, 19 एके 19, इथं राहिले 0, इथं 0. नंतर 19च्या पाड्यामध्ये 19 गुणिले 6 केल्यानंतर किती येतं बघा, 6 9 54, 5 6 5 11, 19 सख येईल. आणि नंतर ह्याला जर आपण 20 न गुणलं तर किती येतं, 6 2 12, 1 आणि इथं 2, म्हणजे 2120 रुपये ही काय झाली, खरेदी किंमत झाली सुधीरची. ठीक आहे, सुधीरची खरेदी किंमत भेटलेली आहे. आता त्याच्यावरून तुम्हाला रवीनं काय केलेलं आहे की ती वस्तू सुधीरला विकली, म्हणजे सुधीरची जी खरेदी किंमत आहे ती कुणाची असणार आहे, रवीची विक्री किंमत असणार आहे. म्हणजेच रवीची विक्री किंमत किती आहे, 2120 रुपये भागिले खरेदी किंमत काढावी लागेल, बरोबर. त्याला नफा झालाय 6 रुपयाचा, म्हणजे 100ची वस्तू त्यांना 106 रुपयाला विकलेली आहे. याच्यावरून तुम्हाला तिरकस गुणाकार करा. इथं तिरकस गुणाकार केल्यानंतर काय येईल बघा, 2120 गुणिले 100 आणि भागिले 106. ठीक आहे, नंतर इथं 2 न गुणा गुणिले 2 केल्यानंतर येईल, म्हणजेच 2000 रुपये ही काय असणार आहे तर रवीची खरेदी किंमत असणार आहे. अगदी इझी आहे, फक्त जे दिलंय ते व्यवस्थित मांडून घेतलं तर तुम्हाला तुमचं उत्तर लगेच भेटून जाईल. काय केलं अजून एकदा बघूयात.
रवीने सुधीरला एक वस्तू 6% नफ्याने विकली. ठीक आहे, रवीने काय केलं, 6% नफ्याने सुधीरला विकली. सुधीरने काय केलं, 5% तोट्याने तीच वस्तू गोपाळला विकली. गोपाळची खरेदी किंमत आहे 2014. जी गोपाळची खरेदी किंमत आहे ती सुधीरची काय असणार आहे, विक्री किंमत असणार आहे. आता विक्री असताना सुधीरनं काय केलं, 5% तोटा खाल्ला, म्हणजेच 100ची वस्तू 95 रुपयाला विकली. ते कॅल्क्युलेशन केल्यानंतर सुधीरची खरेदी किंमत भेटली 2120 रुपये. आता जी सुधीरची खरेदी किंमत असणार आहे ती रवीची विक्री किंमत असणार आहे, अर्थातच विक्री किंमत असणार आहे 2120. त्याने काय केलं की 6% नफा घेतला, म्हणजे 100ची वस्तू 106ला विकली. आणि असं कॅल्क्युलेशन केल्यानंतर तुम्हाला रवीची खरेदी किंमत ही किती भेटेल, 2000 रुपये भेटणार आहे. ठीक आहे, पुढचा प्रश्न बघूयात आपण. आंब्याचे झाड पेरू आणि लिंबूच्या झाडाच्या मध्ये आहे. आता जर आपण इथं काढलं आंब्याचे झाड, इथं जर आंब्याचे झाड घेतलं तर ते झाड कुठं आहे, पेरू आणि लिंबूच्या झाडाच्या मध्ये आहे. म्हणजे इथं पेरू घेतला आणि इथं काय घेतलं की लिंबू घेतलं. पपईचे झाड लिंबूच्या झाडाजवळ आहे, म्हणजे इथं पपईचं झाड काय आहे, लिंबूच्या झाडाजवळ आहे, पण आंब्याच्या व पेरूच्या झाडाजवळ नाही. ठीक आहे, पपईच्या उजवीकडे नारळाचे झाड आहे. पपईच्या उजवीकडे कोणाचं झाड आहे, नारळाचं झाड आहे, पण पेरूच्या झाडाच्या डावीकडे कोणतेच झाड नाही. अर्थातच पेरूच्या डावीकडे कोणतंच झाड नाही. ठीक आहे, म्हणजे हे असं आपलं काय आलं, मांडणी आली. आता खालील विधाने बरोबर कोणती आहेत ते विचारलेलं आहे. लिंबूचे झाड पपई आणि आंब्याच्या झाडाच्या मध्ये आहे. लिंबूचं झाड कुठे आहे, इथं आहे, ते पपई आणि आंब्याच्या झाडाच्या मध्ये आहे, म्हणजे हे बरोबर आहे. पपईचे झाड नारळ आणि लिंबूच्या झाडाच्या मध्ये आहे. पपईचे झाड लिंबू आणि नारळाच्या मध्ये आहे, म्हणजे हे पण बरोबर आहे. पपईचे झाड नारळाच्या झाडाजवळ आहे. पपईचे झाड कुठे आहे, नारळाच्या झाडाजवळ, म्हणजे हे पण बरोबर आहे. म्हणजेच विधाने 1, 2 आणि 3 हे काय आहेत, बरोबर आहेत असं तुम्ही इथं म्हणू शकता. पुढचा प्रश्न बघूयात आपण. प्रश्न काय आहे, जर इंग्रजी अक्षरे ए ते एम अक्षरे ही अनुक्रमे 1 ते 13 पर्यंत संख्या दर्शवित असतील, म्हणजे ए ते एम, म्हणजे ए ते एम पकडलं तर 1 ते 13 झालं, आणि एन 0 दर्शवित असेल, एन काय केला 0 दर्शवला, व ओ ते झेड अक्षरे अनुक्रमे -1 ते -12 असतील तर सक्सेस दर्शवणाऱ्या पूर्णांकाची बेरीज किती. आता एस कुठे आहे बघा, इथं एस आहे इथं, म्हणजे एस ला किती आहे -5, नंतर अधिक यू किती आहे, यू आहे -7, इथं घ्या -7, नंतर सी किती आहे, सी आहे 3, 2 वेळा 3 आहे म्हणजे अधिक 3, नंतर ई किती आहे बघा 5 आहे, नंतर एस किती आहे, एस आहे -5, एस किती वेळा आहे 2 वेळा आहे, म्हणजे एस आणि इथं एस. आता ह्या सगळ्यांची बेरीज करा. बेरीज केल्यानंतर काय येते ते बघूयात आपण. -5 आणि -7 किती येतात -12, -12 अधिक 3 केल्यानंतर येतात -9, -9 अधिक 3 -6 येतात, -6 अधिक 5 केल्यानंतर -1, नंतर -1 आणि -5 -6 आणि -6 आणि 5 म्हणजे वजा 11 हे काय येणार आहे तुमचं उत्तर येणार आहे. ठीक आहे, फक्त काय केलं की त्यांनी जसं सांगितलंय तसं अक्षरांची मांडणी केलेली आहे आणि त्याच्यावरून तुम्हाला ते पुढं सॉल्व्ह करायचं आहे. ठीक आहे, तर आजचं लेक्चर इथं संपतंय. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.